माझ्या यूट्यूबच्या सर्वच बहिणी माझ्या तब्येतीची खूप काळजी करतात. ताईंनो, तब्येत कसं की आता बरं आहे, अंग वगैरे दुखाचं राहिलं आहे, सर्दी वगैरे आहे थोडीशी, आणि सर्दी वगैरे पण होती आणि ते काम पण एकदमच अचानक केलं, त्यामुळंच मी जरासं जास्तच आजारी पडलो होतो. तर आपल्याला आता का नाही दवाखान्यात जाऊन यायचं आहे, इथंच आहे जवळच. साधा आपलं ते बाहेरगावचा डॉक्टर आलेला असतोय ना, कलकत्या म्हणतात बघा, तसलं आहे इथंच. आणि मी आता चाललो आहे दवाखान्यात, तीन वाजल्यात दुपारच्या, जाऊन येणार आहे. आणि काय नाही, पण बरं आहे मी, दुखायचं वगैरे कमी झालं आहे, थोडंसं फक्त हात दुखत्यात आणि म्हणजे ह्या हाताला आग वगैरे उठती फक्त सम पुढचा भाग, आणि इथं थोडासा पेन आहे, बाकी काय नाही. सर्दी वगैरे असल्यामुळं का नाही जाणार आहे मी दवाखान्यात. सर्दी सहन होत नाही मला, सर्दी झालेली, बाकीचे आजार सहन होत्यात पण सर्दी आणि खोकला बिलकुल सहन होत नाही. मग सर्दी पण तिथल्या पाण्यात त्या दिवशी बदल झाला ना, त्यामुळे जास्तच झाले. मग आज जाणार आहे दवाखान्यात, तर काळजी करू नका. आणि खरंच मी खूप नशीबवान आहे की मला मी यूट्यूब चालू केलं बाबा, एक व्हिडिओ त्याच्यावरती अपलोड करणं चालू केलं, हे माझ्यासाठी खूप खूप म्हणजे खूप भाग्यवान आहे मी. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की तुमच्यासारख्या इतक्या प्रेम करणाऱ्या बहिणी आहेत, एवढं प्रेम करणारे भाऊ आहेत. असं नाही की फक्त बहिणीच आहेत, भाऊ देखील आहेत, खूप सारे आहेत. असे भाऊ भेटलेत की जेव्हा भावाच्या असं प्रेम करतात ना, बहीण म्हणा भाऊ म्हणा, की खरंच तसलं प्रेम रक्ताच्या नात्यात देखील नसतो. अशा प्रकारे माझ्या सर्वच बहिणी माझ्यावरती प्रेम करतात. याचा पुढचा व्हिडिओ स्पेशल या आपल्या चॅनलवरती जेवढ्या रेग्युलर कमेंट करतात ना, म्हणजे आपल्या व्हिडिओ खाली ज्या रेग्युलर कमेंट करतात ताईंना, त्या सर्व ताईंची नावांची आज मी यादी बनवणार आहे आणि त्याच्यावरती स्पेशल उद्याचा व्हिडिओ येणार आहे. आणि भावांचं देखील त्यामध्ये नाव असणार आहे. काही भाऊ पण आहेत की त्यांची पण रोज कमेंट असते. हा, पण बहिणीनं सध्याच्या काळात अशा एवढ्या दोन तीन दिवसात कमेंट यायलेत ना, अगदी मन भरून जातं. आणि एका ताई तर आपली रुसते माझ्यावरती, तिनं प्रेमानं म्हणजे रागात जाते ना, भावावरती कोणतीही बहीण रागात जाऊ शकते ना. तिनं मला अशी कमेंट केली की दादा तू जर दवाखान्यात नाही गेला तर इथून पुढं तुला माझी कमेंटसुद्धा येणार नाही. अजून म्हणते तुला काय बाबा माझ्या एकटीच्या कमेंटने काय नाही फरक पडणार, तरी पण दवाखान्यात जाऊन या. कसं होतं की ज्या मी ज्या कामाला गेलतो रस्त्याच्या, त्याचं काय ते पूर्ण झाल्याशिवाय पैसे देत नसतात ना, मग त्यांनी काय दिले नव्हते, त्यामुळं आपल्याकडं दवाखान्यात जायलाच ॲक्च्युली पैसे नव्हते, त्यामुळं मी दवाखान्यात गेलोच नव्हतो. ते असंच आपला झोपून झोपून अंगाला असं रिलॅक्स करत होतो मी. परंतु आपल्या यूट्यूबच्या एका बहिणीने आपल्याला मदत केली, म्हणजे त्यांनी पैसे पाठवले आता की दादा जा बरं तू दवाखान्यात जाऊन ये. आणि मी काय त्यांना त्यांनी मला आधी काही बोललेच नाही की मी पैसे टाकायले वगैरे. त्यांच्याकडं नंबर होता माझा. मग त्यांनी अचानकच फोनपे केला आणि त्याच्यानंतर मला डायरेक्ट कॉल केला आणि म्हटलं, मी झोपलो होतो, त्यांनी म्हटलं दादा जा दवाखान्यात बरं, तब्येत कशी आहे तुझी असं वगैरे त्यांनी विचारलं. मग त्यांना म्हटलं ठीक आहे, म्हटलं जाऊन येईल म्हटलं. त्यांनी सांगितलं ना पैसे वगैरे टाकलेत. मग म्हणत होतो मी त्यांना नको उगं काय गरज होती, तरी त्यांनी म्हटलं नाही नाही जा तुला दवाखान्यात करून या. आणि खरंच पैसा टाकला म्हणजे याचा अर्थ पैशामुळंच मी तो त्या त्या बहिणीला किंवा सगळ्याच बहिणींना चांगल्या म्हणत नाही. मला यूट्यूबला खरंच यूट्यूब टीमला धन्यवाद मानायचं की त्यांनी एक अशी ॲप्लिकेशन तयार केले की बाबा कोणकोणत्या किती लांब कोणकोणत्या भागातनं लोक जुडले गेले. आज माझ्या किती तर बहिणी किती लांब लांबनं व्हिडिओ बघतात, कोण मुंबईनं बघते, कोण पुण्यानं बघते, कोण सांगली, कोण सातारा, कोण मिरज, रायगड, खूप खूप लांब लांबनं, आणि खूप सारे दादा म्हणा, खूप सारे ताई म्हणा, खूप लांब लांबनं जुडले गेले. तर यूट्यूब टीम खरंच धन्यवाद, मी तुमचा खूप खूप आभारी आहे की तुम्ही हे ॲपद्वारे आम्हाला अशी एक संधी दिली आहे की आम्ही याच्यावरती व्हिडिओ बनवू शकतो आहे आणि खूप साऱ्या ताईंशी आमचं नातं जुडत चाललं आहे, खूप साऱ्या भावांशी आमचं नातं जुडत चाललं आहे. हात दुखतात जरा <laughs> म्हणून मोबाईल चेंज करतोय, ह्या हातातून या हातात असं टा मोबाईल ठेवतोय. स्टँड नाही आहे आपल्याकडं, त्या स्टँड नसल्यामुळं का नाही हा प्रॉब्लेम होतोय. आता तर काय नाही, पण ज्यावेळेस सुरुवात करत असतोय ना आपण म्हणजे व्हिडिओ बनवायला, असे हात दुखतात ना, एक दोन मिनटचा व्हिडिओ बनवायला देखील बास बास वाटतंय. आता कसं की सवय आहे म्हणा आपल्याला, नाही दुखत असं, पण हे जरा असं त्या हाताला लोड दिल्यामुळं दुखतात. तर परत एकदा मी अजून असं सांगू इच्छितो की ज्या पण ताईंच्या काही खूप जुन्या कमेंट झाल्या असतील आणि त्यांनी काही दिवसापासून केली नसेल, त्या पण ताईंनी या व्हिडिओखाली कमेंट करून टाका, म्हणजे उद्याच्या लिस्टमध्ये तुमचं देखील नाव जोडलं जाईल. आणि खरंच उद्याचा व्हिडिओ एक सुपर सुपर से भी उप्पर असा होऊन जाईल. आणि मला पण उत्सुकता आहे की सगळे नावं लिहून काढायचं. आता काही ताईंच्या कमेंट मात्र जुन्या व्हिडिओत गेल्या असतील ना, ते मला सापडल्या नाही तर ते मात्र अवघड आहे. आणि ताईंनो असं वाटूच देऊ नका कधी मी तुमचं नाव घेत नाही, याचा अर्थ तुमच्या कमेंट वाचत नाही. सर्वांच्याच कमेंट मी वाचत असतोय आणि सर्वांनाच रिप्लाय द्यावासा पण वाटतोय, नावं विसरून जात्यात. <laughs> भरपूर ताई असल्यात ना, मग नावं विसरून जाते तो, बाकी काय नाही. आणि करू नका काळजी. मग चला उठून जातो मी आता, थोडंसं तोंड वगैरे हात तोंड वगैरे धुवून फ्रेश वगैरे होऊन दवाखाना करून येतो.